नमस्कार, decorative moment या यूट्यूब चॅनलमध्ये मी prachiti angal आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला विषय लक्षात आलाच असेल. आत्तापर्यंत आपण फुलांचे हार पाहिले, मोत्यांचे हार पाहिले, सोन्याचे हार पाहिले. आज प्रथम आपण यूट्यूबवरती पेढ्यांचा हार पाहणार आहोत आणि या हारापासून तुम्ही घरी बसून ऑर्डर घेऊन हजारो रुपये कमवू शकता. सध्या आपल्याकडे लग्नाचा सीझन चालू आहे, मुंजा आहेत, 61, 75, सहस्त्रचंद्र दर्शन असे विविध कार्यक्रम वर्षभर चाललेले असतात. तर ह्यासाठी तुम्ही घरी बसून घर सांभाळून तुम्ही ऑर्डर घेऊ शकता आणि हजारो रुपये नक्की कमवू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फुलं कशी तयार करायची, हार कसा तयार करायचा हे दाखवणार आहे डिटेलमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता साहित्य आणि कृतीकडे वळूयात. पहिल्यांदा साहित्य पाहूयात. पेढे, मण्यांची लेस, सॅटिन रिबीन, थर्माकॉलचा गोल, प्लास्टिक बॅग, सुई दोरा, पॅकिंगचं मशीन, ग्लू गन, खराब ATM, कात्री, कार्डबोर्ड पेपर. आपल्याला एक सॅटिन रिबीन घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला खराब झालेलं ATMही घ्यायचं आहे. त्याला आपण एक पूर्ण राऊंड सॅटिन रिबीनचा मारून घ्यायचा. असे आपल्याला 10 राऊंड तयार करायचे आहेत. उर्वरित रिबीन आता आपण कापून घेऊयात. आता आपल्याला रिबीन ATMमधून बाहेर काढायची आहे आणि त्याचबरोबर जिथे फोल्ड आहे तिथे आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. आता आपल्याला या रिबीनचे 20 पीस मिळालेले आहेत. ग्लू गन घेऊन आपल्याला ती ग्लू स्टिकनं रिफिल करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक रिबीनचा तुकडा घ्यायचा आहे. त्यावर दोन्ही टोकांना एक ग्लू डॉट देऊन एक टोक आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्याही टोकाला आपल्याला तसंच ग्लू डॉट देऊन टोक फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला त्रिकोण दिसतील. त्या दोन्ही त्रिकोणाच्या बाजूंना एकदा ग्लू डॉट लावून ते परत एकदा आतमध्ये फोल्ड करायचं व विरुद्ध बाजूलाही तसंच करायचे आहे. आपली पाकळी करून तयार आहे. आता त्याचप्रमाणे आपण आता राहिलेल्या 19 पाकळ्या तयार करून घेऊयात. आपल्याला आता एका पाकळीवरती ग्लू डॉट देऊन त्याच्यावर दुसरी पाकळी चिटकवायची आहे. त्याचप्रमाणे अशा बाकीच्याही पाकळ्या आपल्याला चिटकवून घ्यायच्या आहेत. असंच करत आपल्याला एक एक पाकळ्या जोडून पाकळ्यांची अशी सुंदर माळ तयार करून घ्यायची आहे. आपली पाकळ्यांची माळ आता तयार आहे. आपल्याला ती आता उलटी करून घ्यायची आहे.
माळेच्या सुरुवातीला एक पाकळी धरून त्याच्यामध्ये ग्लू लावायचा आणि त्याची गोल गोल गुंडाळी करून घ्यायची. याच प्रकारे सगळ्या लेसला हळूहळू ग्लू लावून व्यवस्थित एकन एक पाकळी चिटकवून आपल्याला त्याचा गोल गुलाब तयार करायचा आहे. व्यवस्थित फक्त पहा की ते चिकटलं आहे का, जेणेकरून नंतर ते निसटू नये. हा बघा, आपला गुलाब करून तयार आहे. याचप्रमाणे आपण बाकीची अशा प्रकारे फुलं करून घेऊया. पाहिजे त्या रंगाची तुम्ही फुलं करून घेऊ शकता. पुढची कृती, आवडीप्रमाणे आपण लेस घ्यावी. मी ही मण्यांची लेस घेतलेली आहे. ही लेस आडवी मोठी असल्यामुळे त्याचा मध्य साधून मी या लेसचे दोन तुकडे करणार आहे, जेणेकरून ह्या लेसमध्येच आपले दोन हार तयार होतील. आपली लेस आता उभ्या मध्यभागी फोल्ड करून त्या लेसचे त्या मध्यातून दोन तुकडे करायचे आहेत. अशा प्रकारे आपले दोन्हीही लेस तयार आहेत. ह्यापासून आपण एक हार तयार करायचा आहे. फोटोत पाहिल्याप्रमाणे आपल्याला व्ही आकारामध्ये आपली लेस चिटकवायची आहे. त्यासाठी आपण ग्लू गननी व्यवस्थित ग्लू लेसच्या पाठीमागे पसरवून घ्यायचा आहे व त्यावर आपली दुसरी लेस व्यवस्थित चिटकवायची आहे. ग्लू लावल्यानंतर परत एकदा बघायचं आहे कुठे ग्लू लावायचा राहिला आहे का, किंवा कुठे रिकामी जागा राहिली असेल तिथे ग्लू लावून ते व्यवस्थित प्रेस करायचं, जेणेकरून ते हलणार नाही. आता एक कार्डबोर्डचा गोल घ्यायचा आहे व त्याच्यावरती ग्लू पसरवून आपण जी चिटकवलेली लेस आहे ती त्याच्यावर ठेवायची आहे. त्याचबरोबर अजून एक कार्डबोर्डचा गोल घ्यायचा आहे व त्याला ग्लू लावून त्या लेसला आता परत एकदा चिटकवून घ्यायचं आहे. त्यावर चिटकवल्यानंतर ते घट्ट प्रेस करा, म्हणजे ते निघणार नाही. आता आपल्याला हाराची जी लेस आहे ती उलटी करून घ्यायची आहे. मागील साईडला आपल्याला छोटे छोटे कार्डबोर्डचे पीसेस घेऊन त्यावर ग्लू लावायचा आहे व ते आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती चिटकवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हार कडक आणि फ्लेक्झिबलही राहील व आपल्याला फुलं चिटकवण्यास सोपे होईल. कार्डबोर्ड चिटकवल्यानंतर हार असा पाठीमागून आपल्याला दिसेल. छोटा कागदाचा तुकडा घ्यायचा व त्याच्यावरती थोडासा ग्लू पसरवून लावायचा. त्यावर आपण आपले फूल चिटकवून घ्यायचे. मागच्या साईडला आपल्याला परत एकदा थोडासा ग्लू पसरवून लावायचा आहे व हाराच्या वरच्या साईडला थोडीशी जागा सोडून आपण हे फूल चिटकवून घेणार आहोत. जसे हे फूल आपण चिटकवले आहे त्याचप्रमाणे इतरही फुलं आपण याच प्रकारे चिटकवून घेऊयात.
आपली फुलं लावून झालेली आहेत. फुलं लावताना मी पेढ्यासाठी बाजूनं थोडीशी जागा सोडलेली आहे. फुलं लावून झाल्यानंतर आपला हा हार असा दिसतो. एक रिबीनचा मोठा तुकडा घ्यायचा आहे व त्याच्या एका टोकाला थोडा ग्लू लावून आपल्याला ते टोक फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ही अशी पाकळी तयार मिळेल. आता आपली निळी पाकळी तयार आहे. थोडासा ग्लू लावून आपण कार्डबोर्डच्या मधोमध ती चिटकवणार आहे. त्याचप्रमाणे दुसरीही पाकळी थोड्या अंतराने आपण ती चिटकवून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इतरही पाकळ्या थोड्या थोड्या अंतरावर आपण चिटकवून घेऊ. या चिटकवून झाल्यानंतर गुलाबीही पाकळ्या दोन निळ्या पाकळ्यांच्या मधोमध चिटकवून घ्यायच्या आहेत. याचप्रमाणे सगळ्या पाकळ्या चिटकवून आपण हाराचा खालील भाग तयार करून घेतला आहे. आपल्याला आता दोन प्रकारचे पेढे घ्यायचे आहेत. मोठ्या आकाराचा पेढा हा हाराच्या खालील बाजूला आपण लावणार आहोत व रेग्युलर आकाराचा पेढा हा आपण हाराच्या वरील बाजूला लावणार आहोत. एक प्लास्टिक बॅग घ्यायची आहे व त्यामध्ये आपण 4 पेढे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर पेढे टाकल्यानंतर आपण पॅकिंग मशीनवरती ते पेढे दोनदा पॅक करून घ्यायचे आहेत. दोनदा पॅक करताना मध्ये गॅप सोडायचा आहे, जेणेकरून आपण जी गॅप आहे तिथून आपण हे कात्रीनं राहिलेली बॅग आपण कापून काढू शकतो. आपण एक्स्ट्राचा प्लास्टिकचा कागद काढून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इतरही पेढे असेच पॅक करून घेणार आहोत. पेढे पॅक करण्यामागचं कारण हे आहे, तुम्ही प्रवासात नेताना ते कुठेही पडणार नाहीत आणि कुठेही धूळ बसणार नाही. जेव्हा आपण पेढे हाराला चिटकवू तर प्लास्टिकच्या खालच्या बाजूला आपल्याला थोडासा ग्लू लावायचा आहे, जेणेकरून तो हाराला चिकटेल. पण जर तुम्हाला वाटत असेल की तो प्रवासात नेताना किंवा कुठेही घालताना आपण तो पेढा पडण्याची शक्यता असेल तर तुम्ही नायलॉनच्या दोऱ्याने त्याला सुई दोऱ्याने ओवून व्यवस्थित प्लास्टिकच्या वरतून तुम्ही पॅक करू शकता, म्हणजे हे पेढ्याचं पॅकेट हलणार नाही. हे आपल्याला पॅकिंग करण्यामागचं कारण एक आहे, जर आपण ते सुई दोऱ्यातून ओवले तर पेढ्याचे तुकडे पडू शकतात किंवा आपण डायरेक्ट चिटकवले तर ते पेढे खाता येत नाही, म्हणून आपण हे पेढे पॅकिंगमध्ये केलेले आहेत, जेणेकरून हाराचे काम झाले की आपण हे पेढे खाऊ शकतो. पेढे लावल्यानंतर आपला हार किती सुंदर आणि सुबक दिसत आहे. आता हिरव्या लेसचा बऱ्यापैकी मोठा तुकडा कापून घ्यायचा आहे. त्याचबरोबर लेसच्या मधोमध जो थर्माकॉलचा गोल येतो तोही आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्या मधल्या होलमधून थोडीशी लेस बाहेर काढायची आहे व ग्लू डॉट देऊन थर्माकॉलवरती ती लेस चिटकवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आता राहिलेली उर्वरित लेस पूर्ण थर्माकॉलच्या गोलला व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. त्याच्यामधून थर्माकॉल दिसता कामा नये अशी व्यवस्थितरित्या आपण ती गुंडाळून घेऊयात. आपल्याला हे तयार करण्यामागचं कारण हे आहे, हाराच्या खालच्या बाजूला आपला जो कार्डबोर्ड पेपर रिकामा दिसतो आहे, नुसताच पेढा न लावता त्याला छान तो पेढा दिसावा म्हणून आपण ही अशी चकती तयार करून घेतोय. या चकतीचा आपण आता शेवट आपले लेस गुंडाळून झालेली आहे. आता थोडासा मगाशी जसा ग्लू डॉट दिला तसाच ग्लू डॉट देऊन ती लेस आपण चिटकवून घेऊया. आपल्याला मोठ्या साईजचा पेढा घ्यायचा आहे व क्लीन रॅपवर तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर क्लीन रॅपची मोठी शीट आपण कापून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला त्या पेढ्याला व्यवस्थित पीळ देता येईल आणि व्यवस्थित तो बांधता येईल. पेढा बांधल्यानंतर आपण जो जास्तीचा क्लीन रॅप आहे तो पिळून घेतल्यामुळे आपला पेढा हलणार नाही. आता आपण तो पेढा आपली जी चकती तयार केली होती त्याच्यामधल्या होलमधून क्लीन रॅप आपण वरती ओढून घ्यायचा व परत तो थोडासा मोकळा करायचा, म्हणजे त्या चकतीला आपण ग्लू गननी व्यवस्थित ती क्लीन रॅप चिटकवू शकू, म्हणजे पेढाही हलणार नाही आणि चकतीही हलणार नाही. त्यानंतर आपण हे जो राहिलेला उर्वरित बाहेर आलेला कागद आहे तो आपण कापून काढूयात आणि ही चकती आपण हाराचा जो खालचा मोठा भाग आपण तयार केला होता त्या मधोमध आपण चिटकवून घेणार आहोत. कार्डबोर्डला आता व्यवस्थित ग्लू पसरवून व्यवस्थित लावून घेऊयात आपण. त्याचबरोबर पेढ्याची जी आपण चकती तयार केली त्यालाही भरपूर ग्लू लावून पसरवून तो घ्यायचा आहे. त्यानंतर ते चकती कार्डबोर्डवरती चिटकवून अगदी हलकं प्रेशर देऊन ती व्यवस्थित दाबून घ्या, आपली म्हणजे चकती हलणार नाही. आता हिरव्या रिबीनचा एक मोठा तुकडा कापून घ्यायचा आहे. तो तुकडा आपल्याला हाराच्या शेवटच्या बाजूला व्यवस्थित सुई दोऱ्याने शिवून घ्यायचा आहे. छान सुई दोऱ्याने शिवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे तो हलणार नाही. आणि गाठ बांधल्यानंतर त्याच्यावरती आपण ग्लू लावून घेऊयात आणि शेवटच्या बाजूलाही थोडासा ग्लू लावून चिटकवून घेऊयात. आपला हा पेढा फुलांचा सुंदर असा हार बनवून तयार आहे. आता हा आपण देवाला घालूयात.
पाहिलं किती सहज सोप्या पद्धतीने घरी बसून तुम्ही हा हार करू शकता आणि ह्याच्यामध्ये ऑर्डरही घेऊ शकता. जर तुम्हाला शक्य नसेल, तुमच्या नातेवाईकांपैकी किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी ज्यांना आवड आहे आणि ह्यात व्यवसाय करायची इच्छा आहे तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांनाही व्यवसायाला आणि ऑर्डर घ्यायलाही सोपं पडेल. तर नक्की सगळ्यांनी पाहिला आहे हा व्हिडिओ असा मी अंदाज बांधतेच आहे आणि करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आणि क्रिएटिव्ह व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.